आंतरराष्ट्रीय अभ्यासक शैलेंद्र देवळाणकर आपल्यासोबत आहेत. शैलेंद्रजी, तुमचं प्रथमतः एनडीटीव्ही मराठीमध्ये स्वागत आहे. राजीनामा दिल्यानंतर बांगलादेशच्या ज्या माजी पंतप्रधान आहेत शेख हसिना यांनी गंभीर आरोप अमेरिकेवर केला आहे. त्यांनी असं म्हटलं आहे की बेट दिलं नाही म्हणून अमेरिकेतून अमेरिकेने सत्तेतून त्यांना हटवलेलं आहे. यावर काय सांगाल?
बांगलादेशमध्ये अभूतपूर्व उठाव झाल्यानंतर शेख हसीनांचा पाय उतार झाला आणि त्यांना देश सोडून पळावं लागलं. त्या देश सोडण्यापूर्वीच त्यांना काहीतरी देशाला उद्देशून सांगायचं होतं, पण त्या सांगू शकल्या नाहीत. आणि आता पहिल्यांदा त्यांचा पाय उतार झाल्यानंतर, त्यांनी देश सोडल्यानंतर त्यांनी पहिलं पब्लिक स्टेटमेंट केलेलं आहे आणि ते पब्लिक स्टेटमेंटमध्ये त्या स्पष्टपणे असं म्हणता आहेत की माझ्या जो एकूणच बांगलादेशमध्ये उठाव झाला त्या उठावाच्या मागे एका मोठ्या आंतरराष्ट्रीय षडयंत्राचा भाग होता आणि या आंतरराष्ट्रीय षडयंत्राचा जो मुख्य सूत्रधार आहे तो अमेरिका आहे आणि अमेरिकेच्या माध्यमातूनच ह्या सगळ्या गोष्टी घडून आलेल्या आहेत. आणि खरं तर या संदर्भामध्ये रशियानी केवळ आठ महिन्यांपूर्वीच अशा प्रकारचं सुतोवाच केलेलं होतं की अमेरिका पुरस्कृत अशा पद्धतीने उठाव हा बांगलादेशमध्ये होणार आहे. त्यामुळे याच्यामध्ये ह्या संशय होताच की केवळ बांगलादेशमध्ये एकदम एक कोटीच्या आसपास लोक रस्त्यावरती येणं आणि सहा सहा महिने अशा प्रकारचं प्रोटेस्ट हा याच्यामध्ये सातत्य राहणं हे कोणत्याही आंतरराष्ट्रीय सहकार्याशिवाय, समर्थनाशिवाय हे शक्य नव्हतं. त्यामुळे याच्यातला छुपा कलाकार कोण आहे या संदर्भामध्ये साशंकता होती आणि आता खुद्द माजी पंतप्रधान हसीना यांनीच अशा स्वरूपाचा आरोप केला आहे. आता प्रामुख्याने हे लक्षात घेणं गरजेचं आहे की जो सेंट मार्टिन बेटाच्या संदर्भामध्ये या स्वरूपाचा आरोप केला गेलेला आहे, नेमका हा काय प्रकार आहे? तर हे एक छोटंसं साधारणतः तीन स्क्वेअर किलोमीटरच्या आकाराचं हे एक छोटंसं बेट आहे जे बांगलादेशच्या एक्सक्लुझिव्ह इकॉनॉमिक झोन मध्ये, त्यांचा जो समुद्रातला एक्सक्लुझिव्ह इकॉनॉमिक झोन आहे त्यामध्ये येतं. खरं तर हे वादग्रस्त बेट आहे. याच्यावरती म्यानमार हा बांगलादेशचा शेजारी देश आहे. म्यानमार आणि बांगलादेशमध्ये याच्यामध्ये वाद चाललेला आहे. दोन हजार बारा मध्ये आंतरराष्ट्रीय लवादाने बांगलादेशच्या बाजूने निर्णय दिला आणि आता बांगलादेशच्या मालकीमध्ये हे सेंट मार्टिन नावाचं जे बेट आहे ते आहे. हे सेंट मार्टिनचं लोकेशन जे आहे ते सामरिकदृष्ट्या अत्यंत महत्वपूर्ण आहे. खरं तर हे जे बेट आहे हे मलाक्का स्ट्रेट जी आहे त्याच्याशी अगदी जवळचा अशा स्वरूपाचा आहे. आता हे मलाक्का स्ट्रेट काय आहे? तर मलाक्का स्ट्रेट म्हणजे ज्या ठिकाणवरनं जगातली चाळीस टक्के समुद्र मार्गाने होणारी जी वाहतूक आहे, माल वाहतूक आहे, ती त्या माध्यमातून होती. चीनचा एकूणच जो साधारणतः पासष्ट टक्के व्यापार जो आहे हा मलाक्का स्ट्रेट मधनं होतो. त्यामुळे मलाक्का स्ट्रेट हे एक अत्यंत महत्वपूर्ण अशा प्रकारची समुद्रधुनी ज्याला आपण मराठीमध्ये म्हणतो त्याच्याशी जवळ असलेलं हे बेट आहे. त्यामुळे या बेटावरती जर लष्करी तळ उभारला गेला किंवा आपला प्रभाव निर्माण झाला तर एकाच वेळेला म्यानमार, बांगलादेश आणि भारत या तिघांवरती पण नियंत्रण ठेवणं, बे ऑफ बेंगॉल, हिंदी महासागर आणि आशिया प्रशांत या सगळ्यांवरती नियंत्रण ठेवणं हे सोपं असतं. आणि म्हणून अमेरिकेचा या बेटावरती डोळा आहे आणि त्यामध्ये प्रामुख्याने शेख हसीनांचा या सगळ्या गोष्टींसाठी विरोध होता. खरं तर चीनचा पण या बेटावरती डोळा आहे आणि त्यामुळे चीन पण याच्यावरती प्रभाव निर्माण करण्याचा प्रयत्न करतो आहे. म्हणून अमेरिकेकडनं दोन पद्धतीचे प्रस्ताव दिले गेलेले होते. त्यातला पहिला प्रस्ताव असा होता की बांगलादेशने क्वाड नावाची जी संघटना आहे ज्यामध्ये अमेरिका, जपान, ऑस्ट्रेलिया आणि भारत हे चार देश सदस्य आहेत आणि जरी त्याचा दुसरा उद्देश म्हणजे समुद्र मार्गांचं रक्षण करणं हा असला तरी खरं तर चीनच्या हस्तक्षेपाला विरोध करणं हा त्याचा प्रमुख उद्देश आहे आणि त्यामुळे क्वाडमध्ये बांगलादेशनी सहभागी व्हावं अशा प्रकारचा प्रस्ताव दिला गेला होता. शेख हसीनांचा त्याला विरोध होता, त्यामुळे शेख हसीनांना तिथनं हटवणं हे अमेरिकेसाठी महत्वाचं होतं. हा एका लार्जर अमेरिकेचा आशिया प्रशांत क्षेत्राच्या स्ट्रॅटेजीचा हा एक भाग असल्यामुळे या गोष्टी घडून आलेल्या आहेत. आणि आता जे मोहम्मद युनुस तिथं आलेले आहेत, हे मोहम्मद युनुसला कदाचित या ह्या पुढचा जो ट्रान्झिशन पिरियड आहे ज्याच्यात त्यांच्याकडे सार्वत्रिक निवडणुका या पुढच्या चार सहा महिन्यांमध्ये घेतल्या जातील, तर या जो जे केअरटेकर गव्हर्नमेंट आहे, काळजीवाहू सरकार आहे, या काळामध्ये बांगलादेश क्वाड कदाचित जॉईन करू शकतो. आणि जर बांगलादेशनी क्वाड जॉईन केलं तर स्वाभाविकपणे हा जो सेंट मार्टिन आहे याच्यावरती अमेरिका आणि क्वाड देशांचा प्रभाव हा वाढण्याची शक्यता आहे आणि तो चीन त्याला आपल्याकडे घेणार नाही. त्यामुळे एका लार्जर षडयंत्राचा हा भाग असण्याची शक्यता ही अजिबात नाकारता येत नाही.
अगदीच शैलेंद्रजी, शेख हसीनांच्या या वक्तव्यामुळे जमाते इस्लामी आणि मोहम्मद युनुस यांची अडचण झाली आहे असं वाटतंय का?
नाही, आता एक बाब आपल्याला लक्षात घेणं अत्यंत गरजेचं आहे की हा एक आरोप आहे, अमेरिकेने हा आरोप यापूर्वी धुडकावून लावलेला आहे, परंतु अमेरिकेचे जे अँबॅसिडर होते त्यांनी यापूर्वी बीएनपी बरोबर, त्यांचे बांगलादेश नॅशनल पार्टी बरोबर असतील किंवा जमात बरोबर त्यांचे संबंध असतील, हे यापूर्वी चर्चा पण त्यांच्या चाललेल्या होत्या. पण एक बाब आपण आवर्जून लक्षात घ्या की जर बांगलादेश नॅशनल पार्टी तिथं आली आणि जमाते इस्लामचं तिथं सरकार, मिलजुल सरकार तिथं स्थापन झालं तर अडचण ही अमेरिकेची वाढणार आहे. याचं कारण असं आहे की बीएनपी आणि जमात या दोघांचे पण पाकिस्तान बरोबर अत्यंत क्लोज रिलेशन्स आहेत आणि ते लपलेले नाही आहेत. आणि पाकिस्तान हा चीन बरोबर अत्यंत घनिष्ठ असल्यामुळे जे अमेरिकेचं स्वप्न आहे की बांगलादेशला क्वाडमध्ये घेणं किंवा सेंट मार्टिनवरती आपला प्रभाव निर्माण करणं ते शक्य होणार नाही, ते साध्य होणार नाहीये. जर त्यांना ते साध्य करायचं असेल तर जोपर्यंत युनुसचं काळजीवाहू सरकार आहे तोपर्यंतच त्यांना ते शक्य आहे. म्हणजे पुढच्या चार पाच महिन्यांमध्येच ऍक्शन घ्यावी लागेल. आणि म्हणून अमेरिकांना शेख हसीनांना हटवणं हे अमेरिकेच्या पुढचं महत्वाचा उद्देश होता. परंतु बीएनपीला सत्तेवर आणणं हा त्यांच्या उद्देशाचा किंवा स्ट्रॅटेजीचा भाग नसावा, कारण बीएनपी असेल किंवा जमात असेल हे अमेरिकेला विरोधामध्ये आहेत आणि ते जर सत्तेवर आले तर सेंट मार्टिनवरती अमेरिकेला प्रभाव निर्माण करणं हे शक्य होणार नाहीये. त्यामुळे पुढचं जे काळजीवाहू सरकार आहे पुढच्या चार सहा महिन्यांमध्ये अमेरिकेला दबाव वाढवून या गोष्टी कराव्या लागतील.
नक्कीच आपण जर पाहिलं तर अवघ्या तीन किलोमीटर लांबीचं हे बेट आहे. हे सध्या जगत जगात चर्चेचा विषय बनलेला आहे. बांगलादेशमध्ये ज्या गोष्टी अहिंसा हिंसाचार जो वाढला, त्यानंतर माजी पंतप्रधानांनी म्हणजे शेख हसीनांना राजीनामा द्यावा लागला, त्यामुळे हे बेट चर्चेत आलेलं आहे. त्यानंतर हसीनांनी आरोप देखील केलेला आहे, अमेरिकेला हे बेट दिलं नाही म्हणून त्यांनी सत्तेतून हटवल्याचा आरोप त्यांनी केला. तर आता नवे सत्ताधीश तिथे आलेले आहेत, तर हे आल्यानंतर अमेरिकेला हे नवे सत्ताधीश बेट देतील का, काय वाटतं?
लक्षात घ्या, मोहम्मद युनुस जे आता ज्यांच्याकडे सध्या पूर्ण इंटरिम गव्हर्नमेंट म्हणा, काळजीवाहू गव्हर्नमेंट म्हणा, ज्याचे सत्तासूत्र त्यांच्या हातामध्ये आहे, त्यांचे अमेरिकेबरोबरचे नातं हे अत्यंत घनिष्ठ आहे. त्यांच्या अमेरिकेबरोबरच्या लिंक्स अत्यंत क्लोज लिंक्स आहेत आणि ते अमेरिकेचेच प्रतिनिधी मानले जातात, हे सुद्धा विसरून आपल्याला चालणार नाही. त्यामुळे आता मोहम्मद युनुस यांच्या काळामध्ये काही मेजर घडामोडी घडण्याची शक्यता ही नाकारता येत नाही. शेख हसीनांच्या बाबतीमध्ये एक बाब असाही होता की त्या काही काळ चीनच्या पण अत्यंत जवळ गेलेल्या होत्या आणि चीनचा प्रभाव हा बांगलादेशवर मोठ्या प्रमाणावरती वाढलेला होता. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मिलिटरी वेनी, म्हणजे संरक्षण दृष्टिकोनातनं देखील केवळ चीनचे संरक्षण साहित्य नाही तर चीनच्या पाणबुड्या असतील, त्याचप्रमाणे चीन बरोबर जॉईंट मिलिटरी एक्सरसाइज असतील, या सगळ्या त्या करायच्या. पण अलीकडच्या काळामध्ये त्यांचे चीन बरोबर पण खटके उडालेले होते आणि प्रामुख्याने त्याला काही महत्वाची कारणं, फॉर एक्झाम्पल तिस्ता रिव्हर जी आहे तिच्या वरती जो प्रोजेक्ट करायचा होता तो प्रोजेक्ट नेमकं कोणाला द्यायचा आणि त्यांना निकृष्ट दर्जाची वागणूक जेव्हा त्या चीनच्या दौऱ्यावर गेल्या होत्या पाच दिवसांच्या, तेव्हा त्यांना दिली गेली, त्यांना मीडिया कव्हरेज दिलं गेलं नाही, शी जिनपिंगने त्यांना भेटायला नकार दिला, त्यामुळे त्या नाराज होऊन परत आल्या आणि त्या पुन्हा एकदा भारताच्या त्या भारताबरोबर त्यांचे रिलेशन तर चांगलेच होते, त्यामुळे चीनला पण त्या नकोशा झालेल्या होत्या आणि म्हणून पाकिस्तानची गुप्तहेर संघटना I S I ला हाताशी धरलं गेलं आणि हे एक मोठं षडयंत्र हे तयार केलं गेलं. लक्षात घ्या, अमेरिकेने अशा प्रकारचे षडयंत्र यापूर्वी अनेक देशांमध्ये केलेले शीतयुद्ध काळामध्ये अशा प्रकारचे प्रोटेस्ट होणं, त्या प्रोटेस्ट नंतर सत्ताधीश पळून जाणं हे काय पहिल्यांदा घडलेलं नाहीये. तर सीआयए पुरस्कृत अशा आंदोलनं किंवा अशा स्वरूपाच्या गोष्टी अनेक देशांमधनं, विशेष करून आफ्रिकन देशांमध्ये, लॅटिन अमेरिकन देशांमधनं अनेकदा घडलेल्या आहेत. पण दुर्दैवाची बाब ही आहे की हे करत असताना अमेरिकेने भारताचा विचार नाही केलेला आहे की आज जर बीएनपी तिथं आलं, जमात तिथं आलं तर भारताला किती त्रास होऊ शकतो, याचा विचार मात्र अमेरिका हा भारताचा मित्र असूनही त्यांनी केलेला नाही, हे मला दुर्दैवाचं वाटतं.
अगदीच आपण जर पाहिलं तर सेंट मार्टिन बेटावर जगातील कोणत्याही सागरी मार्गाने सहज जाता येतं आणि या बेटावरून बंगालचा उपसागर आणि आजूबाजूच्या संपूर्ण सागरी भागावर सहज नजर ठेवता येते. अमेरिकेला ताकदवर देशावर प्रभुत्व मिळवून नेमकं काय साध्य करायचंय?
ही सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात घ्या की आता जे सत्तेचं पेंडुलम आहे किंवा सत्तेचं जे दोलक आहे ते आता युरोपमध्ये राहिलेलं नाहीये. आता युरोप जो आहे तो काही, कारण पहिले विसाव्या शतकामध्ये युरोपमध्ये दोन महायुद्ध घडली, त्यामुळे सत्तेच्या राजकारणाचं केंद्र युरोप होता. आता व्यापारी हितसंबंध, आर्थिक हितसंबंध हे अत्यंत महत्वपूर्ण बनलेले असल्यामुळे आता प्रामुख्याने आपण असं बघतो की एकविसाव्या शतकामध्ये आशिया खंड आणि विशेष करून आशिया प्रशांत क्षेत्र हे व्यापाराचं अत्यंत महत्वाचं केंद्र बनलेलं आहे. त्यामुळे अमेरिका स्वाभाविकपणे या भागामध्ये आपला प्रभाव पाडण्यासाठी प्रयत्न करतो आहे. अमेरिकेने अनेकदा, डोनाल्ड ट्रम्पने देखील बोलून दाखवले की रशिया आमचा शत्रू नाहीये, आमचा खरा शत्रू हा चीन आहे. आणि त्यामुळे चीनला काउंटर करणं, कारण त्यांच्या आशिया प्रशांत क्षेत्रामधले जे आर्थिक व्यापारी हितसंबंध आहेत ते चीनमुळे धोक्यात येत आहेत आणि चीनची विस्तारवादी जी भूमिका आहे त्यामुळे अमेरिका आणि चीनमध्ये क्लॅश होणार आहेत. म्हणून आशिया प्रशांत क्षेत्र सर्वस्व आहे. उद्या जर चीनने तैवानवरती आक्रमण केलं तर मलाक्का स्ट्रेट जो आहे, मलाक्काची समुद्रधुनी आहे, हिचं कार्य महत्वाचं होणार आहे. त्यामुळे याची जबाबदारी कोणाकडे द्यायची? जर असा प्रसंग उद्भवला तर सेंट मार्टिन जे बेट आहे ते फार महत्वाची भूमिका बजावणार आहे. तिथं अमेरिकेचं लष्करी तळ असेल. त्यामुळे अमेरिकेचे सध्या प्रयत्न जे आहेत ते आशिया प्रशांत क्षेत्रामध्ये अधिकाधिक आपला प्रभाव वाढवण्याचे, त्या ठिकाणी आपली लष्करी तळ जी आहे ती तयार करण्याची आणि एकूणच चीनला काउंटर करण्यासाठी अमेरिका प्रयत्नशील असल्यामुळे येत्या काळामध्ये तुम्हाला या संदर्भामधला अमेरिकेचा हस्तक्षेप हा भारतीय म्हणजे इंडियन ओशन असेल किंवा आशिया प्रशांत क्षेत्र असेल या ठिकाणी वाढलेला दिसेल.
नक्कीच शैलेंद्रजी, तुम्ही एनडीटीव्ही मराठीच्या सगळ्या प्रेक्षकांना ही सगळी गोष्ट अगदी सहज आणि सोप्या शब्दात समजावून सांगितले, त्याबद्दल तुमचे धन्यवाद.